नमस्कार. Malgudi days या लघुकथा संग्रहातील आजची आपली चौथी लघुकथा आहे परिपूर्ण कलाकृती. पाच वर्षांची आपली तपश्चर्या आता फळाला येते आहे याची जाणीव होताच सोमाला मोठं कृतार्थ असं वाटू लागलं. आयुष्यभरात एवढ्या मूर्ती हातून घडल्या, पण असं काम त्याने यापूर्वी कधीही केलेलं नव्हतं. तो नेहमीच म्हणायचा, महाप्रलयाने सगळं जग होईल एक वेळ, पण त्याही स्थितीत हा नटराज आपल्या पायावर असाच उभा राहील. अद्याप ही मूर्ती कुणीही पाहिलेली नव्हती. दारे खिडक्या बंदोबस्ताने लावून स्वतःला कोंडून घेऊन सोमाने झटून काम केले होते. मातीच्या दिव्याच्या स्थिर प्रकाशात छन्नी हातात घेऊन सोमा झटत होता. बाहेर भक्क सूर्यप्रकाश असला तरी दिव्याच्या या उजेडात तो झपाटून मेहनत करीत राहिला. त्याने घामाची पर्वा केली नाही, श्रमाची पर्वा केली नाही. नसत्या चौकशा, कुतूहलाच्या नजरा सगळं त्याने दूरच राहू दिलं. एका आवेशाने कामात तल्लीन राहून तो मूर्ती घडवीत राहिला. कुणाची दखल त्याने घेतली नाही, कुणाला कामाबद्दल बोलू दिले नाही आणि अखेरीस त्याचे श्रम सार्थकी लागले. तो आता निवांत बसला आणि घाम पुसून त्याने आपल्या हातून तयार झालेल्या त्या अद्भुत कलाकृतीकडे मोठ्या समाधानाने पाहिले. तो पाहत राहिला आणि त्या मूर्तीच्या भव्यतेने थक्क होऊन गेला. त्याने मूर्तीला साष्टांग नमस्कार घालून प्रार्थना केली, तुला घडविण्यात मी पाच वर्ष घालवली, आता तू आमच्या मंदिरात स्थानापन्न हो आणि सगळ्या मानवजातीवर तुझी कृपादृष्टी राहू दे. दिव्याचा मंद ज्योतीचा अंधुक असा प्रकाश मूर्तीच्या चेहऱ्यावर होता. प्रकाशाच्या त्या थरथरीने मूर्तीच्या ओठांवर जणू मंद स्मित जाणवू लागले होते. मूर्तिकार देहभान विसरला आणि एक आवाज आला, मित्रा, ही मूर्ती इथून कधीच हलवू नको. ती एक परिपूर्ण कलाकृती झालेली आहे. सोमा दचकला. त्याला भय वाटले. आजूबाजूला त्याने पाहिले. खोलीच्या अंधाऱ्या भागात एक आकृती दिसली, वाकून उभी असलेली. तो एक माणूसच होता. सोमाने त्याच्याकडे धाव घेतली आणि त्याचा गळा धरला. तू का आलास इथे? गळा सोडवून घ्यायचा प्रयत्न करीत माणसाने सांगितले, तुझं काम पाहायला. मला तुझं काम अतिशय आवडतं. पाच वर्ष मी पाहत होतो. तू इथं आत आलास कसा पण? तू जेवायला आत जायचास तेव्हा. आणखी एक चावी होती माझ्याकडे. सोमाने त्वेषाने दात ओठ चावले. तुझा गळा घोटून तुला या देवतेसमोरच बळी देतो आता.
हरकत नाही, माणसाने म्हटले. त्याच्यामुळे तुझं समाधान होत असेल तर मला शंका आहे मित्रा. माझा बळी दिलास तरी ही मूर्ती तू बाहेर घेऊन जाऊ शकत नाहीस. ती एक परिपूर्ण अशी कलाकृती आहे, दैवी सामर्थ्य लाभलेली. आणि अशा प्रकारची कोणतीही परिपूर्ण कलाकृती आपल्यासारख्या मर्त्य मानवांसाठी नसते, लक्षात ठेव. मूर्तिकाराला आता रडू फुटलं. नको, असं म्हणू नकोस. एवढी गुप्तता बाळगून मी ही कलाकृती तयार केली आहे. ती अद्वितीय होण्यासाठीच, परिपूर्ण होण्यासाठीच. आणि हे सगळं केलंय ते आपल्या लोकांसाठीच. तो एक प्रकारचा देवांश प्रवेश आहे आपल्या सगळ्यांमध्ये, देवाचा अवतार. लोकांसाठी ही मूर्ती नाकारणे योग्य नाही. माणसाने नटराजापुढे उभे राहून प्रार्थना केली, देवा, तुझं अस्तित्व सोसण्यासाठी आम्हाला बळ दे. याच माणसाने ही बातमी गावात सांगितली आणि त्या कलाकृतीचं रहस्य आता उघड झालं. गावातल्या माणसांमध्ये एक प्रकारची दहशत पसरली. एका चांगल्या तिथीला मूर्तिकार मंदिराच्या पुजाऱ्याकडे गेला आणि त्याला विचारले, येत्या पौर्णिमेला माझ्या नटराजाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करायची आहे. मंदिरात त्यासाठी जागा तयार केली आहे का? पुजारी म्हणाला, मला आधी ती मूर्ती पाहू तर दे. पुजारी मूर्तिकाराच्या घरी गेला. मूर्तीकडे त्याने नजर टाकली आणि पाहतच राहिला. म्हणाला, एवढी अद्वितीय कलाकृती, ही देवता, खरंच मानवी नजरेत न मावणारी ही कलाकृती आहे. ती आपल्याला अंध करणार. प्रार्थनेच्या पहिल्याच चरणापासून ही मूर् मूर्ती नृत्य करणार आणि पहा, आपला सर्वनाश होणार. मूर्तिकार निराश झाल्याचे पाहून पुजारी त्याला म्हणाला, तुझ्या छन्नीने या मूर्तीच्या कोणत्याही भागाला थोडा तडा जाऊ दे, थोडी क्षती पोचव, मग ती मूर्ती आपल्यासाठी सुरक्षित होईल. त्यापेक्षा आता तो माणूस भेटू दे, त्याची कवटीच मी फोडेन, मूर्तिकाराने उत्तर दिले. गावातले प्रमुख नागरिक मूर्तिकाराला भेटले. कृपा करून गैरसमज करून घेऊ नकोस, पण आम्ही तुझ्या मूर्तीला गावातल्या मंदिरात काही जागा देणार नाहीत. कृपया रागावू नकोस, पण आम्हाला गावातल्या नागरिकांच्या सुरक्षा अधिक महत्त्वाची वाटते आणि इथं पर एक करता येईल. तू जर का या मूर्तीची करंगळी तरी. निघून जा तुम्ही सगळेजण, सोमा ओरडला. मला माझा नटराज तुमच्या मंदिरात ठेवायचाच नाही. मी त्यासाठी स्वतंत्र मंदिर बांधणार. मूर्ती जिथे आहे तिथेच, आणि जगातलं ते सगळ्यात महत्त्वाचं मंदिर होईल, पहा तुम्ही. दुसऱ्या दिवशी सोमाने त्या खोलीची भिंत पाडून तिथे मंदिराचे एक प्रशस्त प्रवेशद्वार बांधले. दवंडी देणाऱ्या रामाला त्याने एक चांदीचे नाणे देऊ केले आणि सूचना दिली, जा आणि सगळ्या आसपासच्या गावात जाहीर कर, येत्या पौर्णिमेला नटराजाची प्रतिष्ठापना आहे म्हणून. जर भरपूर माणसं आली तर शाल आणि श्रीफळाने मी तुझा सत्कारही करीन.
पौर्णिमेच्या दिवशी आसपासच्या गावातून, खेड्यातून स्त्री पुरुषांची, मुलांची मोठी गर्दी झाली. इंचभर जागा रिकामी नव्हती, एवढी दाटी झाली. रस्ते, गल्ल्या माणसांनी भरून गेल्या. जमावामध्ये मग खेळणी विक्रेते, फुलं फळांची विक्री करणारे सगळ्यांचे ओरडणे भरून गेले. सामूहिक प्रार्थना, मंगलवाद्य, मुलांचे मजेत ओरडणे, माणसांच्या भेटीगाठी या सगळ्यामुळे गावात मोठा जल्लोष होऊ लागला. फुलांच्या माळा, उदबत्त्यांनी सुशोभित सु सुगंधित झालेलं ते वातावरण सर्व जगाला आपल्या चंदेरी प्रकाशाने न्हावून काढणाऱ्या पौर्णिमेच्या चंद्रामुळे प्रकाशमय झालेले होते. आता मूर्तीभोवतालचा पडदा बाजूला झाला. मूर्तीचे अनावरण झाले. मूर्तीसमोर कर्पूर ज्योत प्रज्वलित झाली. घंटानाद होऊ लागले. सर्व जमावात एक प्रकारची शांतता पसरली. प्रत्येकाची नजर मूर्तीवर खिळून राहिली. दरवळणाऱ्या कर्पुराच्या प्रकाशात नटराजाचे डोळे चमकले. हातापायात हालचाल झाली. पैंजण रुणझुणले. ते पाहून सगळ्या जमावाला एक प्रकारचा धक्का बसला. नटराजाने आता एक पाय जमिनीवर रोवला. नृत्याच्या लयीत दुसरा पाय उचलला. टाचेखालची जमीन नष्ट होते की काय असे झाले. स्वतःच्या अंगावर नटराजाने राख फासली. हातातले डमरू वाजू लागले आणि त्या सगळ्या ताल संगीताने सर्व जीवनालाच गती मिळाली. सगळा जमाव थक्क झाला. या दृश्याने दिपून जाऊन सगळ्यांनी हात जोडले. याच वेळी पूर्वेकडून वारा सुटला. चंद्रप्रकाश हळूहळू अंधुक होऊ लागला. वाऱ्याने जोर पकडला. काळ्या ढगांनी चंद्राला गिळून टाकले. सगळी माणसं आभाळाकडे पाहू लागली. काळ्या कुट्ट ढगांनी अंधारून आले होते. पाहता पाहता विझेचा लखलखाट झाला. ढगाच्या गडगडाटाने आसमंत व्यापला. विजेचे लोळ आकाशातून पडले. एक वीज गवताच्या गंजीवर पडली आणि तिने पेट घेतला. सगळं गाव प्रकाशाने झळाळलं. भयाने लोक सैरावैरा पळू लागले, निवारा शोधू लागले. दुसरी वीज एका घरावर पडली. बायका मुलांचा आक्रोश, ओरडणे यामुळे सगळीकडे गोंधळ झाला. मोठा वादळी पाऊस सुरू झाला आणि विजेचा कडकडाट वाढला. असा भयंकर वादळी पाऊस यापूर्वी कधीच झाला नव्हता. गावातली दोन तळी, ज्यामधून गावाचा रस्ता जायचा, तुडुंब भरली. त्याचे पाणी आता रस्त्यावर येऊन ती एक व्हायची परिस्थिती झाली. सगळ्या गल्ल्या रस्त्यांवरून पाणी वाहू लागले. सोसाट्याचा वारा झाडे गदागदा हलवू लागला. घराला नुकसान पोहोचवू लागला. वादळ वाऱ्यातून लोकांचे चित्कार ऐकायला येऊ लागले. जग बुडणार आता. दुसऱ्या दिवशी सुद्धा दिवसभर पाऊस होता. मूर्तीसमोर बसून खाली मान घालून सोमा विचारात बुडाला होता. भिजलेली हार फुलं, प्रसादाची ताटं, सगळं सगळं मूर्तीच्या भोवती विस्कळीत पडलेलं होतं. सोमाचे काही मित्र चिखल पाण्यातून वाट काढीत आले. त्यांनी विचारले, आता झालं का तुझं समाधान? शिक्षेची अंमलबजावणी करणाऱ्या शिपायांसारखे उभं राहून ते सारखं विचारित होते. तुला माहिती आहे किती जण जीवाला मुकले, किती घरं वाहून गेली आणि किती उद्ध्वस्त झाली, माहिती आहे का तुला?
नाही, आणि मला ते जाणूनही घ्यायचे नाही, सोमा म्हणाला. जा तुम्ही, इथं थांबू नका, सांगू नका मला. देवाने आपल्या सामर्थ्याची एक झलक दाखवली आपल्याला. त्याला पुन्हा जागा करू नकोस, काहीतरी कर. आमचे प्राण आता तुझ्या हातात आहेत सोमा, आम्हाला सांभाळ. ही मूर्ती अधिकच परिपूर्ण झाली आहे, त्यामुळेच. माणसं निघून गेली आणि सोमा पुन्हा त्याच स्थितीत कितीतरी तास चिंतनात मग्न होऊन बसला. मित्रांचे शब्द सारखे आठवत होते आणि अस्वस्थ करीत होते. आमचे प्राण तुझ्या हातात आहेत. त्याचे गांभीर्य सोमाला जाणवू लागले. त्याच्या डोळ्यात पाणी भरून आले. मी या मूर्तीला विद्रूप कसा करू? जाऊ दे, सगळं जग जळून जाऊ दे, मी या मूर्तीला स्पर्श करू शकणार नाही. देवासमोर दिवा लावून आणि त्याकडे दृष्टी लावून सोमा बसून राहिला. दूरवर ढगांचा गडगडाट सुरू झाला. पुन्हा अतिवृष्टी होणार. गरीब बिचारी माणसं आता मात्र सगळी मरणार. सोमाचे लक्ष मूर्तीच्या पायाकडे गेले, बोटांकडे गेले. छन्नीचा एकच मार, हलकासा असा, आणि मग सगळं संकट दूर होईल. त्याने मूर्तीच्या बोटांकडे दृष्टी लावली. त्याच्या हातांना थरथर सुटली. माझ्याने कसं शक्य आहे ते? बाहेर वादळी वारा घोंगावू लागला. माणसं आता त्याच्या घरापुढे जमू लागली आणि त्याला मदतीचे आवाहन करू लागली. देवाला साष्टांग नमस्कार घालून सोमा बाहेर पडला. तुडुंब भरलेली दोन तळी रस्त्यावर मिळालेली होती. तिथे तो उभा होता. पाहू लागला. पूर्वेकडच्या क्षितिजाकडून काळे कुट्ट ढग गर्दी करून जमू लागले होते. जेव्हा ढग जवळ येतील तेव्हा सर्वनाश ठरलेला. नटराजा, मी तुझ्या रूपाला धक्का लावू शकत नाही. वाटल्यास मी माझे बलिदान देईन. त्याने पुरात उडी मारायचे ठरविले. मात्र पुन्हा विचार करून तो परत निघाला. मरण्यापूर्वी देवाचं अखेरचं दर्शन मला घ्यायला पाहिजे. वादळी पावसातून त्याने निर्धाराने मार्ग काढला. घोंगावणाऱ्या वाऱ्याने झाडे वाकू लागली, फांद्या थरथरू लागल्या. माणसं जनावरं भयभीत होऊन सैरावैरा धावू लागली. सोमा घरासमोर येताच एक वृक्ष कोसळून त्याच्या घरावर पडला. बापरे, माझं घर! तो ओरडला आणि घरात धावला. तुटलेल्या फरशा आणि फळ्यातून अडकलेली नटराजाची मूर्ती सोमाने बाहेर काढली. एक अपवाद वगळता सगळी मूर्ती शाबूत होती. काही अंतरावर मूर्तीची करंगळी तुटून पडलेली होती. देवाने स्वतःहूनच असं केलंय आपल्याला वाचवण्यासाठी, जमलेले लोक ओरडून सांगू लागले. दुसऱ्या पौर्णिमेला या नटराजाच्या मूर्तीची समारंभपूर्वक प्रतिष्ठापना करण्यात आली. सोमाला संपत्ती आणि सन्मान प्राप्त झाले. पंच्याण्णव वर्षापर्यंतचे आयुष्य सोमाला लाभले, पण त्याने नंतर छन्नी हातोड्याला कधीही स्पर्श केला नाही. धन्यवाद.